हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आपल्या आजच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता सायंकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि आपल्या व्लॉगची सुरुवात झालेली. सकाळपासून व्लॉग घेतला नाही याचं कारण असं की घरात कोणाचीच तब्येत बरी नाही आणि आरूलासुद्धा अजिबात चांगलं वाटत नाही आहे. म्हणजे ताप आहे तिला, खूप ताप आहे सकाळपासून. कालच तिला क्लिनिकला घेऊन गेले होते पण काही फरक पडला नाही. अजून परत ताप येते तर मला अजून परत तिला दवाखान्यात घेऊन जा घेऊन जावं लागणार आहे. परीक्षा तोंडावर येत आहेत आणि तिची तब्येत बरी नाही आहे, मला पण बरं नाही आहे आणि ऊन पण फार वाढत आहे. तर असं चाललं आहे सगळं, म्हणून आता एकदम स्टेबल नाही आहे काहीच. माझं रुटीन जे आहे ते सगळं डिस्टर्ब झालेलं आहे. तर आता फटाफट साडेपाचला क्लिनिक ओपन होतं, चालू होईल साडेपाचला. तर फटाफट तिला नाश्त्याला काहीतरी बनवून देते, पोहे किंवा काहीतरी शिरा वगैरे, तोंडाला जरा चव येईल तिच्या असं. आणि आवरते पटकन फटाफट आणि लवकर साडेपाचच्या अगोदर तिला जाऊन घेऊन जाते, नाहीतर मग दवाखान्यातसुद्धा फार नंबर असतात आणि मग यायला उशीर होईल, परत रात्रीचा स्वयंपाक वगैरे सगळंच बाकी आहे. तर हा सुद्धा झोपलेला आहे, याला पण बरं वाटत नाही का काय काय माहीत नाही, रोज झोपत नाही दुपारी, तो आज झोपला आहे. तर त्याला बघून पण टेन्शन येते, तिला बघून पण टेन्शन येते. <laughs> माझी पण तब्येत बरी नाही आहे आणि आपल्या बाबतीत आपण सगळं सहन करू शकतो पण मुलांच्या बाबतीत म्हणजे फार अवघड होतं. मुलांना काही झालं की हातपाय थरथर कापायला लागतात माझे तर, म्हणजे सगळ्यांचंच असं असतं, मुलांच्या बाबतीत जास्त केअरफुल असतात पॅरेंट्स आणि माझं पण तसंच आहे. काय माहिती आता बघू, लवकरात लवकर नीट करायचे तिला. तर आज इंजेक्शन वगैरे घेऊन येते, जर व्हायरल काही असेल तर, नाहीतर मग एक दोन दिवसात उद्यापर्यंत बघते आणि उद्या संध्याकाळी रिपोर्ट करून घेते. चला पोहे बनवते, तुला काय खायचं? दीदीला बनवते थोडंसं, डॉक्टरने इंजेक्शन दिलं तर चक्कर येणार नाही मग. तू खाणार थोडीशी? तुझ्यासाठी काय बनवून देऊ? दूध बनवून देऊ मग?
पप्पा बोल सायकल नीट करायला.
पप्पाचा संडे येऊन गेला, सुट्टी येऊन गेली तरी तू बोलला नाही, मी काय करू सांग बरं?
मी बोललो होतो ते दिवस.
आता आजोबा येणार आहेत शनिवारी,
दुसरा लावायचं ती
बरं लावूया. चला जा तोंड धुवून की फ्रेश हो जा, जा थंड पाण्याने तोंड धुवून की बरं वाटेल मग.
मी आजोबा जाणार तिकडं सायकल घेऊन.
हां चालेल, तू ना आजोबा चालत चालत घेऊन जा, ठीक आहे? दोघं इथं जवळच गॅरेज आहे, तिथं घेऊन जा चालत चालत.
हा.
हां इथं आहे जवळ, आजोबांना माहिती आहे, आजोबाच्या फ्रेंडचं गॅरेज आहे.
कुठं?
चालेल, ठीक आहे, जा मग, तोंड हात पाय धुवून घे जा. तर आरूसाठी पोहे बनवते मी, थोडेसेच बनवते तिच्यापुरतेच, थोडेसेच भिजवलेले. शिवांश नाही सांगतोय, मग तिला एकटीलाच इंजेक्शन जर डॉक्टरने दिलं तर परत चक्कर वगैरे यायला नको म्हणून थोडंसं काहीतरी खाऊ घालून घेऊन जाते. आणि शिवांश तर नाही सांगतोय नाश्ता करायला आता, तर त्याला फक्त दूध देते आणि तिच्या एकटीपुरतेच पोहे करते. सकाळी ताप उतरला होता तेव्हा तिने छान जेवण केलं होतं, म्हणजे चहा पोळी खाल्ली होती, तर दोन पोळ्या खाऊन घेतल्या होत्या, कारण सकाळी तिला एवढं जास्त नव्हतं, पण दुपारून फार झालं. मग दुपारी तिने काहीच खाल्लं नाही, ताप उतरला होता, पण नंतर अजून साडेपाचला ताप आला. आणि मग आता औषध दिलेलं आहे तापाचं, पण आता क्लिनिकमध्ये घेऊन जायचं आणि इंजेक्शन वगैरे दिलं तर चक्कर येईल म्हणून तिच्यासाठी थोडेसे पोहे करून घेते. पोहे याच्यासाठी करते की तिला थोडासा तोंडात चव वगैरे येईल. तिला विचारलं होतं तसं काय करू, उपमा करू की पोहे करू की काय करू, तर तिने पोहे करायला सांगितले. मग थोडेसेच पोहे बनवते. शिवांश तर नाही सांगतो, तो सायंकाळच्या वेळी दूधच पितो फक्त, काही नाश्ता वगैरे नाही करत. आणि रात्री छान जेवण करतो तो व्यवस्थित, त्याच्या पप्पांसोबत पोटभर जेवण करतो. पण कसं होतं ना, कोणी मुलं आजारी पडतात तेव्हा फार म्हणजे व खूप वाईट टाईम असतो तो प्रत्येक पॅरेंट्ससाठी. लहान लहान मुलं आणि आजारी पडतात तेव्हा त्यांना फार अवघड जातं सांभाळणं. एकतर खात पीत नाही, त्याच्यामुळं टेन्शनमध्ये मला तर फार म्हणजे काय सांगू आता, ज्या मदर आहेत त्या समजू शकतात ही गोष्ट. एकतर खात पीत नाहीत, औषधं पित नाहीत, आणि परत मग एकतर त्यांचे हाल पण बघून फार वाईट वाटतं. आणि तिला चारले मी दोन घास, पण तिने बघा तसेच्या तसे पोहे ठेवले, फक्त दोन दोनच चमचे खाल्ले तिने. तर दोन चमचे पण थोडे थोडे खाऊन घेतले आणि तसेच्या तसे ठेवले नाविलाज, आणि तसेच पोहे ठेवून देते आता झाकून. आणि तिला घेऊन जाणं गरजेचं आहे सगळ्यात आधी. इंजेक्शन वगैरे दिलं डॉक्टरने तर थोडंफार तिला फरक पडेल आणि लवकर नीट होईल, कवर होईल लवकर, नाही तर मग उशीर लागेल. तर आता सव्वा पाच वाजलेले, डॉक्टर सव्वा साडेपाचला येतात क्लिनिकला, म्हणून मग म्हटलं तोपर्यंत झाडून वगैरे घेऊया. लहान लहान मुलं असले की सकाळी झाडलं की दुसऱ्या दिवशी झाडायचं असं काही नसतं, दिवसातून तीन चार वेळा झाडावं लागतं. माझं तर असंच आहे, मला घरातलं दिवसातून चार पाच वेळा झाडावं लागतं आणि पोछा वगैरे तर चालूच राहतं सतत, इथं सांडलं तिथं सांडलं, म्हणजे असं स कंटिन्यू करतच राहावं लागतं दिवसभर. आणि म्हणून झाडून वगैरे काढून घेऊन जाते, म्हणजे आल्या आल्या कसं स्वयंपाक करता येईल मला लगेचच, कारण आरूचे पप्पा पण उशिरा येतात.
ती रेडी होतीये, दीदींकडून केस वगैरे विंचरून घेते, तोपर्यंत मी कपड्याच्या घड्या करून घेते, कारण तिथं गर्दी जर असली तर यायला पण उशीर लागेल आणि आल्यानंतर परत रात्रीचा स्वयंपाक करायचा असतो. साडेसातला हे येतात तेव्हा जेवण रेडीच ठेवावं लागतं, म्हणून मग थोडासा वेळ आहे तर कपड्याच्या घड्या करून घेते फटाफट आणि मग जावं लागेल तिला घेऊन. परत ताप आलेला आहे, खूप जास्त ताप चढला आहे. पोहे केले खायला, पण पोहे पण खाल्ले नाही तिने, एक घास पण नाही खाल्ले.
माझी आरू आता मोठी होते आणि जशी जशी ती मोठी होते तसं तसं मला माझं बालपण आठवते. कारण मी पण जेव्हा आजारी पडायचे तेव्हा आईजवळ येऊन बसायची, डोक्यावरून अंगावरून हात फिरवायची, हे बनव ते बनव, हे खा ते खा, सतत पुढं पुढं करायची. आणि या गोष्टी आपल्याला त्यावेळेस काही वाटत नाही, पण जेव्हा आपण लग्न होऊन सासरी येतो आणि नंतर आजारी पडतो तेव्हा आपल्याला लग्नाच्या अगोदरचं बालपणचं आजारपण आठवतं की अरे यार, तेव्हा आई होती, किती करायची, एवढं खा बेटा तेवढं खा बेटा, हे बनवते ते बनवते, अंगावरून हात फिरवायची, सतत जवळ येऊन बसायची. ते दिवस मला आता आठवतात. आणि आता शिवांशला मी घरीच ठेवलं शेजारच्या घरी, कारण आता स्कूटीवरती ॲक्टिवावरती एवढं चौघांना जमत नाही, कारण मुलं पण मोठी झाली आता, त्याच्यामुळे नाही जमत. आणि इथं नंबर लावला आहे, थोडा वेळ होता नंबर यायला, तर मग मी म्हटलं मी पटकन जाऊन पेट्रोल भरून येते. आणि पुढच्या चाकात थोडंसं हवा पण कमी होती, म्हटलं हवाही भरून येते, उगाचच रिस्क घ्यायला नको, कारण त्या ॲक्टिवाचं टायर पण खराब झालेले. म्हणून मग त्या दोघींना बसवलं तिथं नंबर लावून आणि दिदींना त्याच्यासाठी मी घेऊन आली होती सोबत. म्हटलं मी जरी पेट्रोल टाकायला गेले तरी आरवीसोबत त्या राहतील. आणि मग तिथून निघाली मी पेट्रोल पंपावरती. पण सायंकाळच्या वेळी गर्दी पण एवढी राहते ना, म्हणूनच मी सायंकाळी पाचच्या नंतर बाहेरच निघत नाही शक्यतो. काही कामं राहतात तर मी दुपारच्याच वेळी करते. तुम्ही बघू शकता इथं पेट्रोलसाठी किती लांबपर्यंत लाईन आहे, सगळे लाईनमध्ये उभे आहे. आणि आता माझं लक्ष अर्धा आरूकडे अर्धं इकडे, पण नाविलाज आहे, पेट्रोल भरल्याशिवाय पण मार्ग नाही. आता बाहेर आले तर भरूनच घेते मी. पेट्रोल भरलं, पण पंपावरती जो हवा भरण्याचा तो पंप होता तिथे कोणीच नव्हता हवा भरायला, म्हणून नाविलाज आणि परत गॅरेजवाल्या दादांकडे घेऊन आले आणि तिथून हवा भरून घेतली. टायर बदलायचे मला आता, पण वेळच नाही भेटत तसा, त्यांना पण वेळ भेटत नाही. बघूया लवकरच चेंज करून घ्यावं लागणार आहे, कारण ते टायर पूर्ण खराब झालेले आहे.
आता आम्ही दवाखान्यात जाऊन घरी आलोय आणि घरी आल्याबरोबर चालू केली स्वयंपाकाची तयारी, कारण सव्वा सात वाजलेले आहेत आता. भाजी झालेली आहे, कुकरमध्ये वांग्याची भाजी बनवली, वांगा आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवली, कारण शिवांशला वांगा आवडत नाही, मग तो बटाट्याच्या फोडी काढून काढून खातो. आणि इकडं पुलावची सुद्धा तयारी चालू आहे, कारण आरूला भाजी चपाती खायची इच्छा नाही आहे, तिला काहीतरी वेगळं खायचं आहे, म्हणून मग तिच्यासाठी थोडासा पुलाव बनवतोय. आणि इथं मकाची कणसं आणलेली आहेत, तर त्याला सुद्धा बॉईल करायचे. तर पिल्लू काढत बसले सालतं, शो खाली बसून काढ, त्याचं पडत असतं सगळं बाळा, कचरा पडन सगळा खाली. त्या बाटीत काढ, त्यात काढ, त्या छोट्या टबमध्ये खाली बस. तुला येईल का काढायला? अरे तसं नसतं ते शिवांश, व्यवस्थित काढ. तर आपल्याला अजून देवपूजा करायची नाही, कारण ते दादा वारले होते, ते सुतक तर झालं, दहा वा दहा दिवस होऊन गेले त्याला, पण नंतर अजून एका माझ्या ताईंची डिलिव्हरी झाली असल्यामुळे अजून सात दिवस आम्हाला देवपूजा करायची नाही आहे, म्हणून देवाला दिवा वगैरे लावायचा नाही. तर कालच्या दिवशी मी करून घेतली होती, तेवढीच आहे. तर असं आहे, सतत मोठी फॅमिली असली का काही ना काही कोणाचं तरी राहतं आणि सतत अडथळे येत असतात.
मम्मी.
थोडं कच्चं निघलंय.
कच्चं निघले? कच्चंच तर आहे ते, थोडी बॉईल केले.
ही बघ, इथं किडे खाल्ले.
तुझ्याकडून झालं असेल ते. <laughs> निघतंय का तुला? थांब, मी काढते त्याला.
ही काय?
ओ बाल हे बुड्डी के.
भूत येत असेल का?
हम्म, राहू दे. कुकर थंड झाला आता. मकाई बॉईल बॉईल करून घेते याला. याचे दोन तुकडे कर. येईल का तुला दोन तुकडे करायला? याला बॉईल करून घेऊ आपण. खाणार ना तू शिवांश?
हा.
हां, स्टँडला लावते फोन.